ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा, अनेक मान्यवरांनी केल्या शुभेच्छांचा वर्षाव. महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेश भाऊ खाडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मिरजेतील Matoshri Tanubai Dagdu Khade English medium school येथे वाढदिवसाचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी विविध क्षेत्रातील आणि राजकीय नेत्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये शुभेच्छा देण्यासाठी गर्दी जमली होती. यावेळी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी यांनी केक कापून वाढदिवस साजरा केला. मित्र पक्षातील नेते तसेच भाजपातील नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी यांनी सर्वांनी मिळून शुभेच्छा देत पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर पक्षाने दिलेल्या संधीचं सोनं करणार असं यावेळी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे म्हणाले. वाढदिवस एक निमित्त आहे. वाढदिवस करण्यासाठी आपल्यासोबत चर्चा होते, यासाठी वाढदिवस करावा लागतो असंही ते यावेळी म्हणाले. सलग पंधरा वर्ष मिरज विधानसभा मतदारसंघातील जनतेने आपल्यावर केलेल्या प्रेमाच्या आणि दाखवलेल्या विश्वासाच्या बद्दल डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी जनतेचे आभार मानले. जनतेने दाखवलेल्या विश्वासानुसार मिरज मतदारसंघात विकासाची कामे पूर्ण करण्यात आली आहेत. जी कामे राहिली असतील ती सुद्धा पूर्ण केली जाणार असं सांगून पुन्हा एकदा विधानसभा मतदारसंघातील जनता आपल्याला निवडून देणार असा विश्वासही डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी सौ सुमनताई सुरेश भाऊ खाडे, सुशांत भाऊ खाडे, सौ स्वाती सुशांत भाऊ खाडे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग, माजी आमदार नितीन राजे शिंदे, माजी आमदार दिनकर पाटील, काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील, भाजपाच्या नेत्या नीताताई केळकर, माजी महापौर इंद्रेश नायकवडी, ज्येष्ठ नेते सुरेश आवटी, माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी नगरसेवक संदीप आवटी, माजी नगरसेवक संजय मेंढे, भाजपाचे नेते दीपक शिंदे, काकासाहेब धामणे, भाजपाचे नेते पृथ्वीराज पवार, शिवसेनेच्या नेत्या सुनीता मोरे, माजी नगरसेविका भारती दिगडे यांच्यासहित विविध पक्षातील माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटनेतील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि मिरज शहरातील नागरिकांनी यावेळी शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.